नमस्कार, मी अश्विनी श्रावणी शिंदेज कॉर्नरमध्ये अगदी मनापासून तुमचं स्वागत करते.
कसे आहात सगळे, मजेत ना? तर चला आपण आज आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. पण आज आपण कोणतीही रेसिपी पाहणार नाही. आज आपण पाहणार आहोत मी ज्या तुम्हाला साध्या सोप्या आणि अगदी झटपट होणाऱ्या रेसिपीज दाखवते ते माझं किचन. आपल्या पूर्ण घरातलं महिलांचं आवडतं ठिकाण म्हणजे हे किचन असतं आणि ते किचन अगदी स्वच्छ आणि सुंदर दिसावं हा त्यांचा पुरेपूर प्रयत्न असतो. तसाच हा माझा छोटासा हा प्रयत्न असतो की माझंही किचन तसंच स्वच्छ आणि सुंदर दिसावं. पण काय होतं, जागेअभावी ते तसं आपल्याला मनासारखं ठेवता येत नाही आणि तसंच माझं आहे की माझं किचन हे अगदी छोटं आहे. तर चला आपण आता माझ्या किचनमध्ये जाऊया. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या आणि त्या शेजारील बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. म्हणजे काय होईल, माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत येईल. तर चला आपण आता माझ्या किचनमध्ये जाऊया. तर हे पहा, हे माझं छोटंसं किचन. आता मी तुम्हाला ते बॅक कॅमेऱ्याने दाखवते. तर हे पहा, इथं मी हे डबे असे लावून घेतलेले आहेत आणि ह्या डब्यांमध्ये एकामध्ये गव्हाचं पीठ आहे, एकामध्ये ज्वारीचं पीठ आहे आणि ह्या खालच्यामध्ये जे मी महिन्याचं सामान आणते त्यातलं शिल्लक राहिलेलं सामान मी यामध्ये ठेवते. तर हा एक एक्स्ट्राचा डब्बा आहे माझ्याकडे. तर ह्यात मुलांचा खाऊ असतो. हा डब्बा, हा घरातला मेन डब्बा खाऊचा. हे बघा, तिथे तेलाचा कॅन ठेवलेला आहे आणि हे खाली जे लसूण वगैरे असतो ना, तर तो मी ह्यामध्ये ठेवते. मागचा चिंचाचा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच आहे, त्यातल्या ह्या चिंचा राहिल्यात फोडायच्या. ह्यामध्ये हुळा आहे, तो आता गावाकडे गेल्यावर आम्ही घेऊन आलो होतो, तर तो तसाच राहिलाय म्हणून मी तिथे ठेवलाय तो. आणि हे बघा, इथे हे मोठे बाऊल आहेत आणि इथं जे मुलांचं क्रीम पावडर वगैरे आहे तर ते मी इथं ठेवलंय. याला जागा नाहीये माझ्याकडं म्हणून मी इथं ठेवलेलं आहे. इथे स्टीलचे पातेले आणि जर्मनचे पातेले एकात एक घालून ठेवलेले आहेत. हे रेग्युलर यूजचे आहेत आणि वरती जे लागत नाही ना ते वरती मी ठेवलेलं आहे कढया. ते पिंपामध्ये जे उन्हाळी काम करतो आपण पापड कुरडया ते एक्स्ट्राचं मी त्यामध्ये ठेवते, लागल तेवढंच खाली काढते. इथे हे डब्बे आणि वरती तांबे ग्लास हे वरती ठेवलेले आहेत, ते पण एक्स्ट्राचे आहेत. रोजच्या वापरातले इथं मी खाली लावलेले आहेत. हे पहा, हे ताट लहान मोठे ताट सगळे वेगवेगळे ठेवलेले आहेत.
तर हे ओमकार आणि श्रावणी लहान होते ना त्यावेळेस मी हे त्या दोघांसाठी घेतले होते की सगळं वेगवेगळं ह्यामध्ये ठेवता येईल, एकाच ताटात त्यांना सगळं बसेल म्हणून मी हे असे ताट त्या दोघांसाठी दोन घेतले होते. हे बघा, इथे शाळे मुलांच्या शाळेचे डब्बे, हे एक्स्ट्राचे टपरवेअरचे डब्बे असे ठेवलेले आहेत मी. खालची लाईन पूर्ण कुकरची आहे, लहान मोठे. आणि इथं पाण्याची पिंप. तर पावसाळा आणि हिवाळा आम्ही यातलं पाणी पितो, उन्हाळ्यामध्ये आम्ही माठातलं पाणी लागतं. इथे मुलांना पाणी गरम करून ठेवलेलं आहे, ते थंड होण्यासाठी ठेवलंय. हा पोळी डब्बा आणि इथं सर्व प्रकारची लोणची. हे पहा, हे अद्रकीचं लोणचं आहे, ह्याची रेसिपी पण मी शेअर केलेली आहे. हे लोणचं आंब्याचं लोणचं, इथे मिक्स लोणचं आहे, मिरची आणि आंबा. आणि हे आवळ्याचं लोणचं आहे. हे पहा, आता संपत आलेत, आता बनवायचेत, उन्हाळा आलाय. आणि ह्या छोट्या छोट्या भरण्या, ह्यामध्ये जेवढं लागल साखर, चहा पावडर असं लागल ना तर त्या वस्तू मी ह्या भरण्यांमध्ये काढते. आणि हे वरचे गावाकडनं हरभरे मूग एकदाच आणले की हे मोठ्या भरण्यांमध्ये मी भरून ठेवते. हे हे वर्षभरासाठी एकदाच घरून आणले जातात शेतातले. तर हे पहा, इथं पोळपाट लाटणं, चॉपिंग बोर्ड आणि तेलाचं ते. इथं मी जिरा पावडर, धणा पावडर, लोणची, हे एक्स्ट्रा आपण खायला जे लागतात ते लोणची एक्स्ट्राचे वरती असतात आणि छोट्या छोट्या भरणांमध्ये मी इथं काढलेली आहेत. तर किचन खाली पहा, इथं कांदे, बटाटे आणि हे दिवे आहेत. जे एक्स्ट्राचे दिवे आहेत ना तर ते मी असे भरणीमध्ये भरून ठेवलेत की खूप घाण होतात म्हणून. तर हे पहा, हे माझं छोटंसं किचन, जिथे मी तुम्हाला माझ्या ह्या साध्या सोप्या रेसिपीज दाखवत असते. आणि हे अगदी छोटं किचन आहे, मी तुम्हाला पूर्ण किचन दाखवते आता. तर हे पहा, हे अगदी तीन बाय चारचं किचन आहे आणि ते मी असं ठेवलेलं आहे. तर हे बघा, इथे मिक्सर ठेवलेला आहे, माठ, आणि हे पाणी थंड झालंय, उकळलेलं पाणी आहे, थंड झालंय म्हणून मी त्याच्यावर ठेवलंय. आणि ही शेगडी, तर मी मेसचे डबे ते देत होते ना तर त्यामुळे मी ही शेगडी घेतलेली आहे. भरपूर पोळ्या आणि भाकरी असल्या तर मी खाली बसून करते. आणि हा पहा, हा माझा छोटासा फ्रीज.
डबल डोअर नाहीये, छोटाच आहे. आणि हे पहा, फ्रीजवर ही छोटीशी बडीशोपची भरणी, यातली बडीशोप संपलेली आहे. मला हे इथं खूप आवडतं, यामध्ये मी हे पैसे ठेवते. हे तुटलंय हे पहा, तरीही मी ह्याला टाकून दिलेलं नाहीये. असं आहे माझं छोटसं किचन. तर ते तुम्हाला कसं वाटलं आणि मी ह्यामध्ये काय काय बदल केले पाहिजेत आणि काय बदल केलेत हेही मला सांगा. तुम्ही जर माझे मागचे व्हिडिओ बघितले असेल तर इथं बऱ्याचपैकी फरक जाणवून जाणवेल तुम्हाला. आणि आपल्या किचनमधलं महत्त्वाचं ठिकाण म्हणजे आपलं देवघर. पण आमचं देवघर हे दुसऱ्या रूममध्ये आहे, तर मी ते तुम्हाला इथूनच दाखवते. हे पहा, इथं आहे माझं देवघर. त्या दुसऱ्या रूममध्ये माझं देवघर आहे आणि इथं काच आहे, ती ट्रान्सपरंट काच आहे, त्यातनं मी तुम्हाला दाखवतेय. हे बघा, क्लिअर नाही दिसणार तुम्हाला आता ते. तर कसं वाटलं हे माझं छोटंसं किचन आहे ना व्यवस्थित? व्यवस्थित आहे की नाही हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटू अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये आणि नवीन व्हिडिओसोबत.